राम राम साहेबा, झाला का नाश्ता पाणी, चहा पाणी? ताई साहेब आहेत का? नाश्ता करा, नाश्ता करा. मी नाश्ता करून चहा पेलो, बटर खाल्ली.
नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर सगळ्याचे चहा पाणी झाले असेल, सगळ्याला गुड मॉर्निंग. आईचा आणि भाऊचा नाश्ता झालाय. त्यांनी शिरा केला, शिरा खाल्लाय त्यांनी.
अय्यो.
शेवाया आहेत त्या, ती शेवाया करायच्या थोड्या. कालची एकादश होती माझी, त्याच्यामुळे थोडं नाश्ता करावं म्हणलं. थोड्या भाजून घेतो शेवाया ह्याच्यात. ते बटर आणले होते तसले, खारी बटर, काजू बटर. खाल्ले ते लायला आणला होता रात्री एकादशीला खायला.
खायचं का नाही?
पण खाल्लाच नाही.
तसंच ठेवलं या.
सर्दी न हे झाली जरा, त्याच्यामुळं डोकं दुखते, त्यामुळं काही खाल्लंच नाही, खाऊच वाटलं नाही काय.
त्याला काय दव दव पडते आणि.
काल बी सकाळी दोन चार केळीची वेफर्स. ह्यांनी खाल्ले चहा बिस्किट, चहा खारी. ते खारी आणलेली झाली का?
झालं. लांबकं काय काय की तसले दोन तीन राहिले ते.
मग ते खारीच आहे की ती बारकी खाली हा.
तीनच राहिले ते. खातो का?
नको मला.
तीनच राहिले ते, आता सकाळी खाल्ले ते.
ती शेवाय आहे ते, पण ही शेवाया गावाच्या इथं गेल्या वर्षीच्या एवढ्याच राहिले ते आता. ती शेवाय संपल्या, ती शेवाय आहे ते अजून त्यांनी दिलेले. ती शिऱ्याची शेवाय आहे त्या, काय रव्याची शेवाय आहे त्या.
नाही.
तर शेवायचा भात करायचा आहे थोडा आता. काय सर्दीनं भाकर बिन ही बी काय खावट नाही.
काय खावा नाही
मग शेवायचा भात करावं म्हणलं थोडा. ह्यांनी खाल्ले. लई डोकं हे दुखतंय.
काढून
सकाळ 4 वाजेपर्यंत झोपलो, झोपच नाही रात्री. इतकं डोकं दुखत होतं, बेमाप डोकं दुखत होत नुसतं.
वना वना हिंडत
<clears throat> विचारानं हे दिन कशानं डोकं दुखतं काय माहिती.
ते बोलते. दिवस मावळा तर कधी नाही हातरुणात.
ते ट्रॅक्टर यायचं <clears throat> रानात पेरायला, उडीत पेरावा म्हणलं.
तुम्ही काय
त्याला तर रोटरायला आणि पैसे न तुरी पेराय पैसे, परत पेरायचं, आधी रोटरायचं परत पेरायचं, काहीतरी पेरावं कसं तरी, कसं येईल तसं येईल. कणकणी चाली जरा एक सलाईनच लावा म्हणते मी तर. हे ठेवू खायचं असलं तर, नाही तर काय नाही. परत
ठेवायला
भाकरी कालवून काय करायचं?
आता काय आता
काय तो काल दोन केले दिले तशी त्या बा
काय नाही आता का नाही.
भाकर नाही खाऊ वाटत,
धपाटी काय म्हणत
नुसती गव्हाची चिमट, ज्वारीची चिमट घेते आणि ते बेसनाचं एकच थालपीठ लावते बघ, भाकर कर.
नाहीतर भात करावा मग.
हो, भात उसा करायचा फोडणी आणि एक थालपीठ करते, दुसरं काय काय नको. आज काय करायलाच नको.
मला तर एवढा भात खायचा, दुसरं काहीच नाही.
कालवणाला तर डाळीची काय नाही.
आणच खाऊ वाटा नाही, आणच जाईना तर
कालवणाला आता डाळीशिवाय दुसरं काय आहे मग?
अगं बा दोन चार बोंडे दिली त्यातली
काय
काय बाय
डाळ्याची तिला ह्या काय कशी नाही ऐकली नाही.
देते की, थांबा की मग जरा.
ठेवलं पिशवीत अडकावं.
आई देखील आहे ना त्यातलं, बाबा मागते ते.
मग तोंड नव्हतं वेगळं तुम्ही.
आता सांगितलंय, तो ऐकलं नाही.
काय यायला पंचायत.
कालून सुद्धा नाही करीत काय. सरत नाही आणि काय करावं? नुसतं एक तेवढं थालपीठ लावते, तेवढं नुसतं भात करते.
तर थालपीठाला कांदा चिरावा लागेल थोडा.
फिरते की वैसा. कढईत घालते उकळून थालपीठ.
भाकरी खाट्याला म्हणून थालपीठ कांदा घालून थालपीठ करायचं. त्यात बेसन पीठ थोडं, ज्वारीचं पीठ थोडं आणि मकाचं पीठ थोडं. भाऊ लागलेत लाया खायला रात्रीच्या. मला खाऊ वाटत नाही, पण बळच आणले होते, पण नाहीच खाल्ले शेवटी.
काय कुठं नाही खाऊ.
आणि एखादस मूड बी वाटत नाही, एखादस असतं त्याच्यामुळं. आता येणार एखादस पंधरवाडी जाऊन पुन्हा महिन्याची आखाडी व्हायची.
आखाडी धरावी बाय तेवढी आपण.
भाऊ लाहिलन खात्यात काय खाताय भाऊ तुम्ही? या म्हणावं लाहिलन खाय आपल्या फॅमिलीला.
नाही झालं खातं फराळी.
इकडं सारखं थोडं तुम्ही दिसतंय इकडं वरल्याकडल्या बाजूला, तिकडं उजेड असल्यामुळे दिसत नाही. एक सलाईन लावा म्हणतो, लयच विकनेस पण आल्यासारखं, अशक्त पण आले झाले, अवसरच नाही काय.
या डबल नाश्ता चालला या.
त्यांना शिरा <clears throat> शेवायचं भात नको म्हणजे शिरा दिलता. आंबा झाला असते ना त्या नाही.
आंबे झालं काय खाते ते सकाळ.
भात शिजलाय आता. हे आई इकडं कांदा चिरती हे बघा, हे थालीपीठ करायला काही खावट नाही म्हणून थालीपीठ करायचं. सर्दीनं त्यांना बी काही खावट नाही. कालच्या दोन भाकरी केलेली त्यातली एक दीड भाकर तशीच आहे, अर्धीच खाल्ली दोघांनी.
आज सुद्धा खाल्ले ना.
शेवायचा भात चाललाय. इकडं भाऊ खाते ते लायलं. इकडं आई कांदा चिरायला चिरती हा का. आणि इकडं भाकरी शिळ्या राहिलेल्या तशाच आहे त्या. बोला म्हणा भाऊ, करा म्हणा नाश्ता पाणी तुम्ही, आम्ही करतो.
केला का साहेब नाश्ता? माझा डबल चाललाय. लायलेन खातोय लायलेन. ताई साहेब कुठे द्या.
चला मग करा नाश्ता पाणी तुम्ही. सगळ्याला शुभ सकाळ. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.